स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सांस्कृतिक कार्य विभाग मंत्रालय व सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई आणि राज्य कारागृह प्रशासनाच्या वतीने 11 ऑगस्ट रोजी MORSHI येथील खुल्या कारागृहाच्या सभागृहात "जीवन गाणे गातच जावे" सांस्कृतिक देशभक्ती व प्रबोधनात्मक बंदी बांधवांकरिता मनोरंजनात्मक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात देशभक्ती गीत स्वरांजली ऑर्केस्ट्राच्या वतीने सादर करण्यात आले होते. योगासनाचे धडे वैभव येरणे यांनी दिले. हरिभक्त परायण राजेश ठाकरे अमरावती यांनी आपल्या प्रबोधनात्मक कीर्तनातून बंदीजनांचे प्रबोधन केले. यावेळी खुल्या कारागृहाचे अधीक्षक ज्ञानेश्वर खरात, कारागृह उपअधीक्षक उत्तरेश्वर गायकवाड, सहाय्यक कारागृह अधिकारी संजय गुल्हाणे, खुल्या कारागृहातील वैद्यकीय अधिकारी doctor Kanchan Sonare, MORSHI taluka power of मीडियाचे अध्यक्ष पत्रकार संजय गारपवार व अजय पाटील इत्यादी पोलीस कर्मचारी या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित होते. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, MORSHI.